पन्नास टक्केपेक्षा पण तुम्हाला इथे कमी किमतीमध्ये तुम्हाला इथे फाउंडन मिळतं. हे बघा, दोनशे वीस रुपये एम आर पी आहे. तुम्हाला इथे हा कलर मिळते फक्त तीस रुपयामध्ये. हे बघा, शंभरला तीन आहे, चाळीस रुपयाला एक आहे. एम आर पी बघा पाचशे पंचवीस आहे आणि तुम्हाला इथे मिळते हा तीनशे रुपयाला. दोनशे रुपये एम आर पी आहे, तुम्हाला फक्त इथे मिळते साठ रुपयाला. पन्नास ते साठ रुपयाला एक नोझल मिळतो आणि इथे तुम्हाला आठ पीस मिळत आहेत, नाईन्टी रुपीज ना. पंचावन्न रुपये तुम्हाला शंभर पीस मिळत आहेत. हा ऐंशी रुपयाला टीन आहे. हे बघा, एकशे पंचेचाळीस रुपयाचा न्यूट्रल जेल तुम्हाला साठ रुपयात मिळते. ही पण साडेतीनशे रुपये तुम्हाला मशीन आहे बघा. एकशे वीस रुपयामध्ये नाईफ मिळतात अडीचशे रुपयाच्या, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा पण कमी किमतीमध्ये सगळ्या इथे वस्तू आहेत. एकशे वीस रुपयामध्ये तुम्हाला बघा टर्न टेबल मिळते प्लास्टिक. इथे मोल्ड पण मिळतात, बाकीच्या इतर सणांचे पण मोल्ड मिळतात. क्रिसमस असेल किंवा दिवाळी असेल, गणपती असेल, त्याप्रमाणे बाकीचे पण मोल्ड असतात. हे बघा, तीस तीस रुपयाला आहे ब्रशेस. बघा, दोनशे वीस रुपये एम आर पी आहे, एकशे वीस रुपयाला मिळते. दोनशे साठ रुपये एम आर पी आहे, एकशे पन्नासला मिळते. ट्रॉपोलेटची क्रीम आहे त्या. ऐंशी रुपयाला तुम्हाला अर्धा किलो बेकिंग पावडर मिळेल. खूप सारे प्रकारचे कुकीज कटर आहेत बघा. आणि हे सगळे मोल्ड आहेत, कपकेकचे मोल्ड आहेत. बाजूला हा केकचा आहे आणि यांच्याच बाजूला बघा इथे चॉकलेटच्या सगळ्या वस्तू मिळतील. क्रश आहेत, चोको चिप्स आहेत, चॉकलेट रिलेटेड जेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मिळतील बघा इथे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथे आलेले आहे मुंबईमधल्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये, जिथे केकच्या खूप छान अशा वस्तू मिळतात. म्हणजे केक बनवण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात, जे जे मटेरियल लागतात, तर ते सगळे या शॉपमध्ये मिळतं. आणि बाकीचे पण डेकोरेशनचे सामान किंवा इतर क्रीमपासून, जेलपासून ज्या ज्या गोष्टी केकसाठी लागतात तर त्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. तर हा शॉप आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. हे सी एस टीपासून तुम्ही इथून पंधरा मिनिटं चालत पण येऊ शकता किंवा टॅक्सी किंवा बसेस पण असतात तर तिथे पण येऊ शकता. तर या शॉपमध्ये आता बघूया आपण काय काय रेटमध्ये काय काय वस्तू आहेत त्या केकच्या. हा पूर्ण क्रॉफर्ड मार्केट आहे. तर हा समोर ब्युटी बाजार दिसतोय, त्याच्या एकदम समोरच अपोजिटला इथे बघा बॅगांचं सगळं इथे बॅगांचं वगैरे जे शॉप आहे त्याच्या समोरच्या पहिल्याच गल्लीमध्ये इथे आरिफ म्हणून हे शॉप आहे, जिथे केकच्या सगळ्या वस्तू मिळतात. स्वस्त असतात, मस्त असतात आणि सगळ्या वस्तू असतात इथे. मोल्डपासून ते तुम्हाला नाईफपासून सगळ्या गोष्टी इथे मिळतील. सगळ्या प्रकारचे मोल्ड, चॉकलेट मोल्ड, सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतील. तर या शॉपचा नंबर आहे पाचशे छप्पन फाय फाय सिक्स हा नंबर आहे. आरिफ म्हणून आहे. बेकरीचे सगळे प्रोडक्ट, केकचे ऑल प्रोडक्ट सगळे मिळतील. बेकरीचे मटेरियल, केकचे टीन वगैरे जे असतात तर ते सगळे मिळतील. नोझल वगैरे ए टू झेड सगळ्या वस्तू या शॉपमध्ये मिळतात. तर बघूया आता इथे आपण काय काय आहेत ते वस्तू. तर बघा, तर इथे बघू शकता तुम्ही सगळ्या प्रकारचे नाईफ्स आहेत, मोल्ड आहेत, चॉकलेट मोल्ड आहेत, केकचे मोल्ड आहेत, खूप सारे मोल्ड आहेत. सर, क्या क्या आपके शॉप में?
मेरे पास केक का पूरा आइटम मिलेगा मैडम।
ओके,
केक का अपना कलर है, एसेंस है, कैंडी वगैरह है, पाउडर कलर वगैरह है, जेल कलर वगैरह, मोल्ड वगैरह है, सब मिलेगा।
अच्छा, क्या क्या रेट में बताएंगे एक एक करके?
रेट रेट बता मैडम को एक
हे देखा, हे बघा, हे मोल्ड आहेत. कितने काय?
ये सेवेंटी फाइव से स्टार्ट है.
Seventy five.
Seventy five से स्टार्टिंग प्राइस है इसका.
या, हे बघा, हे पंच्याहत्तर रुपयापासून तुम्हाला चालू होत आहे. हे केकचे मोल्ड आहेत.
ये एटी रुपीज़ का टिन है.
हे बघा, हा ऐंशी रुपयाला टीन आहेत. याच्यामध्ये कप केक तुम्ही बनवू शकता आणि स्क्वेअरमध्ये पण आहे बघा. आणि हे बघा, हे कलर्स आहेत, जेल कलर वगैरे आहेत.
एम आर पी है, थर्टी रुपीज़ में आएगा.
किती?
दो सौ बीस एम आर पी है, थर्टी रुपीज़ में आएगा.
थर्टी.
हाँ, थर्टी रुपीज़.
हे बघा, दोनशे वीस रुपये एम आर पी आहे. तुम्हाला इथे हा कलर मिळते फक्त तीस रुपयामध्ये. वा, मस्त.
और कैंडी सौ का तीन है, फोर्टी का एक है.
अच्छा.
रुपीज़ का एक है, हंड्रेड रुपीज़ का तीन है.
अच्छा, हे बघा, फोर्टी रुपीज म्हणजे चाळीस रुपयाला एक आहे. आणि हे बघा, स्प्रिंकल्स आहे सगळे. तर वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रिंकल्स आहेत, गोल्डनमध्ये, कलरमध्ये.
चालीसला एक, शंभर.
हे बघा, शंभरला तीन आहे, चाळीस रुपयाला एक आहे. तर बघा, एवढ्या प्रकारचे जे भरपूर प्रकारचे आहेत, तुम्ही बघू शकता, सगळ्या प्रकारचे इथे स्प्रिंकल्स आहेत.
अल्युमिनियम कप केक टीन में है.
हे बघ, केक टीन आहेत आपले हे कप केकचे.
बारह पीस.
एकशे वीस रुपयाला बारा पीस आहेत.
रुपयाला एक.
दहा रुपयाला एक टीन आहे, छोटासा आहे. आणि ह्याच्यामध्ये पण बरेच साईज आहेत बघा.
केक बारह पीस वन ट्वेंटी.
अच्छा, हे बघा, सिलिकॉनमध्ये पण आहेत अं, जे अं,
भी चलेगा.
हे देखो, मायक्रोमध्ये पण चालेल. अं, तर बघा, हे सगळ्या प्रकारचे. हे कितने काय?
ये आपको दस रुपए का एक.
दस रुपये का? अरे वा. हे बघा, सिलिकॉनचं जे आहे ते दहा रुपयाला कप केकचं मिळतात हे. आणि हे बी सिलिकॉन का रहेगा ना? हे बघा, हे पण.
एयर फ्रायर का एटी रुपीज़ का है मैडम, एयर फ्रायर में डालने वाला है इसके नीचे ना.
अच्छा.
जो एयर फ्रायर में चला ना, एटी रुपीज़ का है.
एअर फ्राय का? अच्छा.
एयर फ्रायर का.
एअर फ्रायरचं आहे हे, एटी रुपीजला आहे हे. आणि अं, ये स्प्रिंकल्स कैसे रहते ये वाले?
थ्री हंड्रेड का है, इसके साथ एक कलर फ्री भी है.
ये कितने का है?
ये तीन सौ रुपये का है, इसके साथ एक स्प्रे कलर फ्री है.
हे बघा, इथे पाचशे पंचवीस रुपयाचे स्प्रिंकल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
पच्चीस नहीं, तीन सौ रुपये.
नाही, एम आर पी सांगते मी. एम आर पी बघा पाचशे पंचवीस आहे आणि तुम्हाला इथे मिळते हा तीनशे रुपयाला. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रिंकल्स आहेत बघा. हे बघा, किती सुंदर सुंदर बघा. वेग अं, ह्याच्या एक एकाच डब्यामध्ये पाच सेक्शन आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बघा साईज साईजेसमध्ये स्प्रिंकल्स आहेत. आणि अं, हे बघा, हे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, मस्त मस्त आहेत बघा, सुंदर सुंदर आहेत बघा स्प्रिंकल्स सगळे. हे बघा, पाचशे पंचवीसचा डबा तुम्हाला इथे फक्त मिळते तीनशे रुपयेमध्ये. आणि बघा, याच्यामध्ये पण वेगवेगळे साईज आहेत, डिझाईन आहेत. हे बघा, हार्ट शेपमध्ये, स्टारमध्ये, राऊंडमध्ये, वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत बघा.
स्प्रे कलर है जो स्प्रे करता ना केक वाला.
आणि हे बघा. हा, केकवर स्प्रे जे करतात तर ते कलर आहे. कितने काय आहे?
दो सौ एम आर पी है, साठ रुपये का प्राइस है.
दोनशे रुपये एम आर पी आहे, तुम्हाला फक्त इथे मिळते साठ रुपयाला. बापरे, खूप कमी आहे बघा.
Four twenty five M R P है, ये वन सिक्सटी का है.
हे बघा, चारशे पंचवीसचा आहे हा, मॅटेलिक कलर आहे आणि कितीला मिळते? एकशे पंचवीसला.
नहीं, एक से साठ.
एक एकशे साठ रुपये, सॉरी, हां, एकशे मॅटेलिक कलर आहे हा.
मेटेलिक कलर है ना.
तर बघा, किती स्वस्त आहेत आणि अं,
स्टैंड पैन है अपने Cake stand
cake stand पण आहेत बघा त्यांच्याकडे.
डिटैचेबल वाला है,
अरे वा, मोल्ड.
खोल के भी रख सकते हैं.
अच्छा, खोल के भी रख सकते हैं.
हाँ, इसमें राउंड, स्क्वायर, हार्ट, तीन शेप आता है. ये Three twenty five.
अच्छा, ये कितने का है? Three twenty five.
हाँ, रीयूजेबल है,
आणि मेटल की आहे ना? मेटल का आहे ना?
मेटल का है.
हे बघा, तीनशे पं तीनशे पंचवीस ना.
तीन से पंच हाँ, तीन से पंचवीस, थ्री ट्वेंटी फाइव.
वाव, वजन आहे आणि हे थ्री ट्वेंटी फायला आहे बघा. आणि
इसमें और भी वैरायटी है, ये भी मिल जाएगा आपको.
हा, वाव, हे बघा, भरपूर व्हरायटी आहे.
ये स्पेसर भी है, केक स्पेसर भी है
काय काय वेगवेगळं. अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळ्या डि
और ये आपका ये भी मिल जाएगा इसका
भाई शेफ.
हा, वाव, मस्त सुंदर आहे एकदम.
रैपर भी मिल जाएगा डेकोरेशन का. और बाकी यहाँ पे सब लगा हुआ है. देखो, कटर है, सेवेंटी रुपीज़ का है ये, ट्वेल्व पीस सेवेंटी रुपीज़ का,
हे बघा, हे बघा, बारा पीस तुम्हाला इथे मिळतात फक्त आणि फक्त सत्तर रुपयामध्ये. आणि खूप मस्त व्यवहार, बऱ्याच प्रकारचे बघा, त्या चार प्रकारचे त्याच्या साईज पण आहेत वेगवेगळे. फोर, ओके, चोवीस पीस आहेत, तुम्हाला इथे अडीचशे रुपयामध्ये मिळत आहेत. म्हणजे जवळजवळ दहा रुपयाला मिळते हा, सव्वा रुपये, दहा रुपयाला मिळते काहीतरी पीस हा. आणि असा असा हा सिंगल पीस घेते तर तीस रुपयाला आहे.
तीस रुपये का है, थर्टी रुपीज़ का एक मिलता है. ये नाइन्टी रुपीज़ का, इसका डिज़ाइन दिया हुआ है. ये भी इम्पोर्टेड वाले नोजल है.
हां, इम्पोर्टेड आहे ते बघा. हे जे नोझल आहे ते इम्पोर्टेड नोझल आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे बघा डिझाईन आहेत, मस्त मस्त डिझाईन आहेत बघा.
पाइपिंग बैग दो ना, पाइपिंग बैग दो तीनों साइज की.
हे बघा, मस्त सुंदर असे सगळे नोझल आहेत, नाईन्टी रुपीजला आहेत. आणि असं जर नोझल तुम्ही घ्यायला गेलं तर पन्नास ते साठ रुपयाला एक नोझल मिळतो. आणि इथे तुम्हाला आठ पीस मिळत आहेत नाईन्टी रुपीज ना, आठ पीस मिळतात तुम्हाला नाईन्टी रुपीजला.
देखो मैडम,
हे पायपिंग बॅग आहे त्या फिफ्टी फाय.
फिफ्टी फाइव, हाँ, शंभर पीस,
हे बघा, एक पीस शंभर पीस तुम्हाला फिफ्टी फायला मिळते आणि एक पाच रुपयाला एक पॅकेट मिळतो, म्हणजे एक पीस एक पीस जातो जर तुम्ही नॉर्मल दुकानातून घ्यायला गेले तर.
एक पीस, एक piece,
आणि इथे पंचावन्न रुपये तुम्हाला शंभर पीस मिळत आहेत, म्हणजे बघू शकता किती फायदा याच्यामध्ये.
seventy
आणि हे बघा, हे किती आहे?
seventy five medium size,
हे बघा, हे मीडियम साईज आहे, ही सेवन्टी फाय रुपीजला आहे.
size ninety five.
आणि ही नाईन्टी फाय एकदम बिग साईज आहे, याच्यामध्ये जास्त क्रीम वगैरे हे करते त्याच्यामध्ये. बघा, ही नाईन्टी फाय रुपयाला आहे.
ये छोटे फॉन्डन भी है,
आणि हे बघा, फाउंटेन पण आहेत मस्त मस्त छोटेवाले आहेत.
छोटे वाले
आणि याची तुम्ही एम आर पी बघू शकता, एकशे पंच्याहत्तर रुपये एम आर पी आहे आणि सत्तर रुपयाला मिळते बघा.
वन सेवेंटी फाइव, सत्तर रुपये का एक किलो वाला फॉन्डेंट है.
पन्नास टक्केपेक्षा पण तुम्हाला इथे कमी किमतीमध्ये तुम्हाला इथे फाउंटन मिळत आहेत. हे बघा, इथे तुम्हाला एक के जी मध्ये पण फाउंटन मिळते बघा.
फाइव फिफ्टी की एम आर पी है, ये थ्री हंड्रेड का आएगा आपको. इसमें पाव पाव किलो के चार पैकेट रहेंगे.
हे बघा, प अच्छा, पाव पाव किलोचे चार पॅकेट असतात त्याच्यामध्ये. तर हे बघा, हे पाचशे पन्नासचा एम आर पी आहे, तुम्हाला इथे तीनशे रुपयामध्ये मिळते, तीनशे रुपये घेईल.
ये बहुत अच्छा क्वालिटी का है, सेवन सी कंपनी का.
अच्छा, हे एकदम चांगल्या सेवन सी क्वालिटी,
ये ये कंपनी के, हाँ, सेवन सी कंपनी का है
सेवन सी कंपनीचं आहे बघा.
और उसके जेल कलर भी बहुत अच्छे रहता है सेवन सी company
seven C कंपनीचं जेल पण चांगलं असं म्हणतात, Gel colour.
gel colour.
और इस अच्छा,
ये भी थर्टी रुपीज़ का है. ये बटरफ्लाई ट्वेंटी रुपीज़ का है.
हे बघा, हे पंच वीस रुपयाला आहे बटरफ्लाय, याच्यामध्ये टॅगसाठी येते, म्हणजे डिझाईनसाठी बघा हे.
इसमें बहुत वैरायटी है और भी बहुत वैरायटी है.
अच्छा, हे बघा, न्यूट्रल जेल आहे इथे.
ये छोटा वाला न्यूट्रल जेल है,
अं, किती? एकशे पंचेचाळीस एम आर पी आहे आणि साठ रुपयाला.
छोटा वाला नहीं, साठ रुपये।
वाव, हे बघा, एकशे पंचेचाळीस रुपयाचा न्यूट्रल जेल तुम्हाला साठ रुपयात मिळते.
ये फ्लेवर वाला चॉकलेट ग्लेस सत्तर रुपये।
अच्छा, हे फ्लेवर वाला आहे का? हे किती काय?
फ्लेवर वाले सारे सेवेंटी रुपीज़ के, बाकी नॉर्मल वाली न्यूट्रल वाली साठ रुपये। दे दे कम रुपये को डस्ट लाख
एकशे वीस पीस आहे त्याच्यामध्ये, एकशे वीस कॅन्डल आहेत साठ रुपयामध्ये फक्त.
है।
वन इयरची, एक वर्षाची वॉरंटी आहे याच्यामध्ये. हे बघा, चारशे चाळीसचा वॅट आहे याच्यामध्ये.
ये चार सौ चालीस वाट का है, साढ़े चार हज़ार एम आर पी इस पर, साढ़े चार हज़ार की,
साडेचार हजार एम आर पी आहे. चार हजार चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये एम आर पी आहे.
तो साढ़े बारह सौ रुपये का है, वन ईयर की वारंटी, ट्वेल्व फिफ्टी का।
साडेबाराशेला फक्त. बापरे, साडेबाराशेला तुम तुम्हाला साडेचार हजारची वस्तू तुम्हाला साडेबाराशेला मिळते बघा.
और कम प्राइस वाला भी है इसमें। कम रुपए वो जुबे को और वो स्कारलेट भी दो ना।
खूप स्वस्त आणि मस्त. इथे बघा, तुम्ही आलेत तर केकचा जर बिझनेस करत असाल किंवा केक बनवत असाल तर इथे येऊन तुम्ही नक्की शॉपिंग करू शकता किंवा स्वतः जर शॉप असेल तर.
ये ये इम्पोर्टेड वाला है, इस पे वारंटी है, लेकिन ये बाहर की है, बाहर की आइटम, तो यहाँ पे इस पे वारंटी क्लेम नहीं होगा। ये सिक्स फिफ्टी का है, ये तीन सौ पचास पड़ता है।
अच्छा अच्छा,
इस पे भी वो वारंटी है, लेकिन यहाँ पे क्लेम नहीं होगा। ये चाइनीज आइटम है ना, इम्पोर्टेड आइटम है, तो यहाँ पे वारंटी क्लेम नहीं होगा।
ओके ओके ओके.
ये साढ़े तीन सौ वाट का है, साढ़े छः सौ रुपये का।
हां, साडेछे सौ का? अरे वा, मस्त आहे बघा. हा पण इम्पोर्टेड आहे हा.
ये भी इम्पोर्टेड है, इसकी स्टील बॉडी आएगी।
हा ए अच्छा, मस्त आहे बघा.
छोटे कम रुपये स्कारलेट दो ना, एक साढ़े तीन सौ रुपये, ये साढ़े तीन सौ रुपये
हे बघा, ही पण मश ही पण साडेतीनशे रुपये तुम्हाला मशीन आहे बघा आणि खूप स्वस्त आहे. तिकडे बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला बाराशे आणि हजार बाराशे मशीनी मिळतात. ते तुम्हाला इथे तीनशे, साडेतीनशे, पाचशे, सहाशे अशा रेटमध्ये आहे बघा. इथे सगळ्या अ, मशीनी आहेत.
मिल जाएगी कंपनी के ब्लू डायमंड के,
हे बघा, हे इसेन्स आहेत. चाळीस रुपयाचा इसेन्स कितने का है?
तीस रुपये का आएगा। और अगर आप इसमें ज़्यादा क्वांटिटी में लेते हो ना, अलग अलग मिक्स करके बारह पीस, टू ट्वेंटी फाइव हो जाएगा इसका प्राइस, और पाँच रुपये कम हो जाएगा मिक्स करके लोगे तो।
अच्छा, मिक्स करके लेंगे तो ज़्यादा कमी हो जाएगा.
हाँ हाँ, और ये कलर पे भी आपको बारह लेते हो तो ट्वेंटी फाइव रुपीज़ हो जाएगा, इसका भी और प्राइस कम हो जाएगा बारह लोगे तो।
अ, बारा पीस घेणार ना तुम्ही, होलसेलमध्ये घेणार ना, तर तुम्हाला अजून त्याच्यामध्ये कमी करून देतात ते.
हम्म
एक एक पीस घेतले तरी पण कमीच आहे, पण तुम्ही बारा पीस उचलले तर तुम्हाला आणखीन कमी करून देतील ते. एवढे कमी किमतीमध्ये इथे बघा वस्तू आहेत सगळ्या.
पैलेट नाइफ वगैरह तो तीन पीस वाला पैलेट नाइफ दो, एंगुलर भी दो ना एक, थर्टी रुपीज़ से स्टार्टिंग प्राइस है, थर्टी रुपीज़ का विक्स है।
हे बघा, थर्टी. वाव, विस्कर बघा तुम्हाला इथे फक्त तीस रुपयात मिळतंय.
ये तीन पीस का पैलेट नाइफ है, साठ रुपये, साठ रुपये का दिया।
हा बघ, पॅलेट नाईफ आहे साठ रुपयाला. हे बघा, अ, एक पीस तुम्हाला मार्केटमध्ये पन्नासला मिळते आणि इथे तुम्हाला साठ रुपयाला तीन पीस मिळतात बघा.
ये थोड़ा हैवी क्वालिटी में अच्छी क्वालिटी का है, ये फोर्टी रुपीज़ का है।
हे बघा, हे चाळीस रुपयाला नाईफ आहे, म्हणजे पॅलेट नाईफ आहे.
हाँ, इसके अंदर साइज आएगी आठ इंच, दस इंच, बारह इंच, पाँच पाँच रुपये बढ़ते रहेगा।
अच्छा
इसके बाद जो आएगा साइज आठ इंच का आएगा वो फोर्टी फाइव का आएगा, फिर दस इंच का पचास, पचपन, साठ ऐसा आएगा।
अच्छा
ये चालीस रुपये।
अच्छा, म्हणजे हा, हे बघ, हे चाळीस रुपयाला आणि जशी जशी याची साईज वाढेल ना तसं त्याच्यामध्ये पाच पाच रुपये वाढून याच्यामध्ये थोडी किंमत वाढेल. आता ही छोटी साईज आहे म्हणून चाळीस रुपयाला आहे.
ये स्टेशनरी शॉप में ढाई सौ रुपये की मिलती है, हम लोग के पास वन ट्वेंटी की।
बापरे, हे बघा, स्टेशनरी शॉपमध्ये तुम्हाला अडीचशे रुपयाला हे नाईफ मिळतात आणि इथं अच्छा.
हाँ, आर्टिस्ट नाइफ है, आर्टिस्ट नहीं, फिर ढाई सौ रुपये से नीचे नहीं मिलती है, और हम लोग के पास यहाँ पे वन ट्वेंटी की है.
हा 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 आणि यांच्याकडे तुम्हाला इथे एकशे वीस रुपयाला बघा, एकशे वीस रुपयामध्ये नाईफ मिळतात अडीचशे रुपयाच्या, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा पण कमी किमतीमध्ये सगळ्या इथे वस्तू आहेत बघा.
प्लास्टिक टर्न टेबल दो ना, फाइबर टर्न टेबल दो, प्लास्टिक टर्न टेबल दो. हम लोग ये स्प्रे कलर भी रखते हैं, जो स्प्रे क्रीम अपना स्प्रे गन पे मारने वाला कलर भी है, स्प्रे गन पे मारने वाला.
अच्छा, हे बघ सगळ्या प्रकारचे गोल्डन, सिल्वर, रेड वेल्वेटचे कलर आहेत.
ये पाउडर डस्ट भी है, ये डस्ट भी है हम लोग के, पर्ल डस्ट.
डस्ट पण आहे यांच्याकडे. कितने का ये डस्ट है?
ये आपको एम आर पी से टेन परसेंट ऑफ रहेगा. टीस्पून लगता है एक केक में, ये बहुत चलेगा.
अच्छा
फिफ्टी एम एल है ये, वन एटी रुपीज़ का है. Colour with essence two in one
अच्छा अच्छा, ये सॉल्युशन आहे, इमल्शन आहे का ये?
solution अच्छा पीस दो ना, देखो
हे बघ, इथे टर्न टेबल पण आहेत. वाव,
वन ट्वेंटी का है.
वन ट्वेंटी का? बापरे, एकशे वीस रुपयामध्ये तुम्हाला बघा टर्न टेबल मिळते प्लास्टिकचा आणि एकदम स्मूथ चालते बघा, छान आहे एकदम. वाव, मस्त आहे बघा.
ये देखो चार सौ रुपये का, फोर हंड्रेड का.
ये वाला फोर हंड्रेड का? हे बघा हा, हा हे बेरिंग वाले आहे, फायबरचा आहे.
ये बैरिंग वाला है, फाइबर टर्न टेबल.
हा किती लावले?
ये चार सौ रुपये का है. ये ऑनलाइन में आपको आठ सौ बारह सौ का मिलेगा, अमेजोन में बारह
चारशे रुपयाचा आहे. ऑनलाईन मध्ये तुम्हाला बाराशेच्या खाली मिळणार नाही, आठशे बाराशे असे रे रेटमध्ये असतात आणि ते तुम्हाला फक्त चारशे रुपयाला मिळते.
अमेजोन. और ये ये थ्री फिफ्टी फोर हंड्रेड का ये प्लास्टिक का मिलता है, ये वन ट्वेंटी
हे बघा, हे साडेतीनशे चारशेला बाहेर मिळतं आणि तुम्हाला इथे फक्त कितीला मिळते? One twenty.
One twenty.
One twenty म्हणजे बघू शकता तुम्हाला इथे जर आला तर तुमचा नक्की फायदा होईल.
एल्यूमिनियम का है, एल्यूमिनियम का है.
ये कौन सा है? एल्यूमिनियम का?
हाँ, ये डिटैचेबल है, इसको खोल के भी रख सकता है.
अच्छा अच्छा, ये कितने का है? ये अच्छा है, ये नाइन फिफ्टी का है.
ये नाइन फिफ्टी का है,
ओके,
डिटैचेबल है, ये जगह भी आपको कम घेरेगा.
अच्छा,
घर पे जगह रखने की कम है तो ये ले लो. इसका बॉक्स भी आएगा,
हाँ मतलब अ, कभी नहीं चाहिए तो पैक करके रख सकते हैं, बराबर.
बैन करके रख सकते हैं, ऐसा लग जाता है.
ये मस्त है, ये अच्छा है. मेरे पास ऐसा है ये वाला, ये अभी टर्न नहीं हो रहा है लेकिन <laughs> ये अच्छा है.
इसमें भी और वैरायटी है, लोखंड वाला भी है, कम लोखंड
लोखंडवाला पण आहे का? हे बघा, इथे तुम्हाला आईस्क्रीमचे पण मोल्ड आहेत बघा. कैसा है आईस्क्रीम का मोल्ड ये?
वन ट्वेंटी का आठ पीस वाला वन ट्वेंटी.
वन ट्वेंटीचा आहे, आठ पीस वाला, दोनशे चार रुपये किंमत आहे.
इसमें कुल्फी वाला भी मिल जाएगा,
कुल्फीवाला पण आहे का?
कुल्फी वाला भी मिल जाएगा. इसमें डिजाइन है, मैं दिखा दूंगा आपको कुल्फी वाला.
हे बघा, हे कुल्फीवाला पण आहे, आईस्क्रीमवाला पण आहे आणि कुल्फीवाला पण आहे.
तक वगैरह के भी मोल्ड मिलते हैं, फिर दिवाली के टाइम पे दिवाली के मोल्ड मिलते हैं, क्रिसमस के टाइम पे क्रिसमस के, सब सीजन वाइज रहता है.
अच्छा, क्रिसमस के टाइम में क्रिसमस का रहेगा. अच्छा,
ऐसा मोल्ड में आते हैं, क्रिसमस के मोल्ड आते हैं, दिवाली के मोल्ड आते हैं,
हा सगळे जसे सीझन असतील ना त्याप्रमाणे इथे मोल्ड पण मिळतात. बाकीच्या इतर सणांचे पण मोल्ड मिळतात. क्रिसमस असेल अ, किंवा दिवाळी असेल, गणपती असेल, त्याप्रमाणे बाकीचे पण मोल्ड असतात.
टॉपर वगैरह भी इसमें मिल जाएगा सीजन वाइज.
हा सीझन वाईज तुम्हाला टॉपर पण मिळते. आणि बघा इथे बर्थडेचे पण बरेच टॉपर आहेत बघा इथे, मस्त मस्त. ये टॉपर कैसे है? पच्चीस पच्चीस रुपये का एक पीस? पंचवीस पंचवीस रुपयाला एक एक पीस आहे बघा. मस्त आहेत बघा टॉपर सगळे, मस्त सुंदर आहेत.
और ये सब चॉकलेट मोल्ड हो गए ना सब?
सब चॉकलेट के लिए चॉकलेट है, साबुन
हे बघा, चॉकलेट मोल्ड किती बघू शकता, भरपूर प्रमाणामध्ये आहेत.
साबुन.
सत्तर, साठ, प- पन्नास आणि हे चाळीसला.
पचास, चालीस, दो सौ बीस रुपये का सेट, चार पीस का.
हे बघा. अच्छा, हे बघा,
कितना?
दोनशे वीस रुपयाला पूर्ण सेट आहेत. वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत सेट आहे. हे केक बोर्डचे पण साईजेस आहेत बघा वेगवेगळे. स्क्वेअर में दिखाओ.
अरे वो मैडम
हे बघा, सात रुपयाला एक केक बोर्ड आहे, आधा किलोचं आहे आणि अं, मोठा आहे तो दहावाला आहे.
भले महंगा आते हैं मैडम, वो ले लो गोल्डन सिल्वर, साढ़े छः रुपये से आएगा.
और बॉक्स कितने का रहता है? हे बघा, अर्धा किलो दहा रुपये बॉक्स आणि अ, एक किलोचा बारा रुपयाला बॉक्स. असे बॉक्सचे पण किमती आहेत बघा इथे. प्रीमिक्स बघा, हे चॉकलेट प्रीमिक्स आहे.
निकाल के मेरे को फोन कर, आदमी भेज रहा हूँ मैं.
कितने काय?
दो सौ चालीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
रेस्टिन कंपनी का है, रेस्टिन रेस्टिन कंपनी का है.
आ व्हॅनिलेचा दोनशे तीस रुपये किलो आहे. हे बघा, ब्रशेस आहेत इथे. हे किती आहे?
तीस तीस रुपये मैडम.
हे बघा, तीस तीस रुपयाला आहे ब्रशेस. आणि स्पॅच्युला?
दस पे साठ रुपये का है, तीस रुपये का भी, अलग अलग सब है.
हे बघा, साठ रुपयाला आहे, तीस रुपयाला आहे.
तीस वाला भी है. बोलो सर, क्या चाहिए?
तीसवाला पण आहे बघा.
हाँ.
हे क्रीम आहेत, मेन जी क्रीम आहे आपल्या केकची, ट्रॉपलेट क्रीम, तर त्याची
टोपोलाइट ये वन ट्वेंटी का, दो सौ बीस एम आर पी है, वन ट्वेंटी.
हे बघा, दोनशे वीस रुपये एम आर पी आहे, एकशे वीस रुपयाला मिळते. आणि दुसरी क्रीम आहे ट्रॉपोलेटचीच.
दोनशे साठ एम आर पी, एकशे पन्नास.
दोनशे साठ रुपये एम आर पी आहे, एकशे पन्नासला मिळते. ट्रॉपोलेटची क्रीम आहे त्या.
और इसमें और भी ब्रांड है, रिच रिच का भी ब्रांड है हम लोग के पास.
रिच का?
हाँ, और रिच में स्टार विप है, रिच का ट्रफल क्रीम है, सब क्रीम है.
स्टार भी है, सब क्रीम है.
रिच की और दो दो तीन वैरायटी है, रिच गोल्ड है, रिच चॉकलेट है, रिच ट्रफल है.
ओके, ट्रफल का भी है क्या?
हाँ, रिच ट्रफल की भी है, वो दो किलो की आती है, वो भी मिल जाएगी, वो भी है हम लोग के पास.
ओके, अच्छा.
पूरी वैरायटी आप आपको बेकिंग की सारी वैरायटी यहाँ मिल जाएगी.
बेकिंगच्या सगळ्या गोष्टी टोटल इथे स्टेशनरी पासून सगळ्या टोटल मिळते बघा. बेकिंग पावडर दिखाओ ना, वो पाव किलो का नहीं रहते क्या?
छोटा सौ ग्राम भी आता है, ये आधा किलो है.
ये आधा किलो का कैसे है?
ये आधा किलो का आपको आएगा एटी रुपीज़ का, अस्सी रुपये.
अस्सी रुपीज का.
हाँ, अस्सी रुपीज़ का है.
हा बघा, ऐंशी रुपयाला तुम्हाला अर्धा किलो बेकिंग पावडर मिळते इथे.
हाँ, और
क्लासिक व्हॅनिला फ्लेवर आहे इथे. कितीला आहे?
ये नाइन्टी रुपीज़ का है मैडम,
नाईन्टी रुपीज का. ओके,
ये नाइन्टी रुपीज़ का ऐसे जाएगा. इसमें चॉकलेट फ्लेवर है और बटर वैनिला है.
हे बघा, नव्वद रुपयाला तुम्हाला शंभर एम एल मिळते आहेत.
इसमें तीन फ्लेवर है, चॉकलेट, चॉकलेट इमल्को, वैनिला इमल्को और बटर अपना बटर वैनिला, तीन फ्लेवर है.
हाँ, अच्छा, तीन फ्लेवर आहे. ओके, ते क्रश
जरा सिक्सटी फाइव रुपीज़ है स्टार्टिंग प्राइस.
Sixty five.
ये हो गया.
हे बघा, क्रश पण आहे त्याच्यामध्ये. सेवन्टी फायचा आहे, सिक्स्टी फायला ना, सिक्स्टी फायला तुम्हाला क्रश मिळतात. आणि सगळ्या फ्लेवरचे आहेत बघा.
इसमें पाइनएप्पल है, स्ट्रॉबेरी है, बटर स्कॉच है, मिक्स फ्रूट है.
ब्लूबेरी आहे, रसमलाई आहे, सगळ्या प्रकारचे आहेत बघा. हे हे बघा, हे पण छान आहे.
पूरी शॉप पे होता है
हे हे कसं आहे?
पचास रुपये.
पचास रुपये का. ओके. कटर आहेत, कुकीज कटर आहेत आणि अं, खूप सारे प्रकारचे कुकीज कटर आहेत बघा. आणि हे सगळे मोल्ड आहेत, कपकेकचे मोल्ड आहेत सगळे बघा. भरपूर प्रकारचे मोल्ड आहेत त्यांच्याकडे बघा.
अरे बॉक्स
और चॉकलेट बार कैसा है?
चॉकलेट बार वगैरह
डिपार्टमेंट में इधर आए हो.
अच्छा, हे बघा, इकडे तुम्हाला चॉकलेटच्या सगळ्या वस्तू मिळतील. बाजूला हा केकचा आहे आणि यांच्याच बाजूला बघा इथे चॉकलेटच्या सगळ्या वस्तू मिळतील. क्रश आहेत, चोको चिप्स आहेत, चॉकलेट रिलेटेड जेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मिळतील बघा इथे. मॉर्डे कंपनीचं नवीन आता पॅकिंग आले बघा. कॅरेट मध्ये रहते ये.
ये वन नाइन्टी फाइव का हाफ के जी,
हे बघा, दोनशे पंचवीसचा आहे, तुम्हाला वन नाईन्टी किती वन one नाईन्टीला.
one ninety
अच्छा, हे व्हाईट चॉकलेट आहे. अ, ये मिल्क कंपाऊंड आहे. ये कैसे आहे?
ये one eighty five,
one eighty five, दोनशे दहाचा आहे, वन एटी फायला आहे.
five hundred gram.
अच्छा, डार्क चॉकलेट
ये वन सेवेंटी का है।
हे बघा, हा एकशे चौऱ्याण्णव रुपयाचा आहे, एकशे सत्तर रुपयाला येतोय. आणि हे बाकीचे कसे आहेत ये वाले?
सब अलग अलग rate, one fifty, one sixty, one eighty.
अच्छा
ये भी वन सेवेंटी, टू एम का, ये भी अच्छा चलता है।
अच्छा, ये कौन सा कितने का रहता है?
ये वन सेवेंटी का है।
वन सेवेंटी का, ओके.
टू थर्टी फोर की एम आर पी है.
हाँ,
एम आर पी बघा, टू थर्टी फोर ची एम आर पी आहे.
वेनियर है मैडम, वेनियर
हे बघा, दोनशे चौतीस रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे मिळते एकशे सत्तर रुपयाला हे.
चोको चिप्स वगैरह
चोको चिप्स कैसे है?
एटी रुपीज़ का two hundred gram,
eighty rupees. कितना है ये?
two hundred gram.
Two hundred gram, म्हणजे दोनशे ग्राम आहे तुम्हाला.
ये नाइन्टी रुपीज़ का आएगा।
अच्छा, हे मिल्क कंपाऊंडचं आहे, हे नव्वद रुपयाला आहे.
ये वाइट वाइट वाला
हे व्हाईट चॉकलेट शंभर रुपयाला आहेत.
इसमें एक आता है ट्विंस, डार्क एंड वाइट,
आ, हे बघा, हे डबलचं आहे. हे कितने काय?
ये वन ट्वेंटी का है।
वन ट्वेंटी का है, ओके.
क्रश है अपने पास, ये क्रश सेवेंटी रुपीज़ के है।
ये क्रश कैसे?
ब्लूबेरी रसमलाई एटी रुपीज़ है, मिक्स फ्रूट सिक्सटी.
सेवेंटी रुपीज का आहे बघा. वेगवेगळे आहेत, एटी रुपीजला आहे, कुठले सेव्हन्टी रुपीजला आहे, असे वेगवेगळे आहेत. कोको पावडर कैसे है एक के जी की? वन के जी के कोको पावडर
कोको पाउडर ये आता है टू हंड्रेड का two hundred gram packing से,
two hundred का टू हंड्रेड ग्रॅम, दोनशे
और वन के जी लेंगे तो nine hundred.
Nine hundred rupees म्हणजे नऊशे रुपये किलो आहे कोको पावडर. आणि इकडे बघू शकता सगळ्या प्रकारचे चॉकलेट मोल्ड आहेत, सगळ्या प्रकारचे टोटल चॉकलेट मोल्ड आहेत बघा.
वेनुटन, वेनुटन कोको, ये वाला डच प्रोसेस,
ये कौन सी है? वे... अच्छा, ये कितने का है?
ये चौदह सौ रुपये किलो.
चौदह सौ रुपये किलो की है. ये ब्रांडेड है क्या?
वेनुटन
वेनुटन ब्रांड है मैम, बाहर का बेल्जियम।
अच्छा, बाहर का कंपनी है क्या? ओके. रोज का कैसा है?
सेवेंटी रुपीज़ का हंड्रेड ग्राम.
सेवेंटी रुपीज का हंड्रेड ग्राम.
ये स्प्रिंकल्स आता है, चॉकलेट स्प्रिंकल,
आणि स्प्रिंकल्स कैसे?
ये फिफ्टी रुपीज़ का हंड्रेड ग्राम है। सब कलरफुल आता
फिफ्टी रुपीजचा, पन्नास रुपयाचे हंड्रेड ग्राम आहेत.
है। ये हेजलनट है, हेजलनट वन नाइन्टी का हंड्रेड जेल कलर वगैरह है।
हेझलनट आहे ते वन नाईन्टीचा हंड्रेड ग्राम. सगळे कलर्स आहेत बघा. इथे पण भरपूर प्रकार आहेत.
बटर पेपर है, क्लिंग रैप है, सिजलर प्लेट है।
सिझलर प्लेट्स आहेत, नॉर्मल प्लेट्स आहेत आणि बघा स्टिक्स पण आहेत सगळ्या वुडनच्या. तर बघा इकडे यांच्याकडे सगळं चॉकलेट्स आणि बाकीचं इतर पण भरपूर सगळं चॉकलेटचे बघा. प्लास्टिक मोल्ड कैसे चॉकलेट का प्लास्टिक मोल्ड?
सब अलग अलग ये थर्टी वाला है, बड़ा फिफ्टी वाला है।
अच्छा, हे बडावाला हा बघा, मोठा आहे तो पन्नास रुपयाला आहे. मोठे आहे ते, मोठे चॉकलेट बनवायला. आणि हे थर्टी रुपीज.
ऐसे बॉक्सेस है पैक करने।
हे बघा, पॅकिंग असे चॉकलेट तुम्ही तयार करत असाल क- तर असे चॉकलेट पॅकिंग करून तुम्ही गिफ्ट पण करू शकता किंवा विकू पण शकता. तर असं सगळं चॉकलेटचं सगळं इकडे मटेरियल मिळतो. Handle bag, okay. इस अ, क्या चीज़ के लिए यूज़ करते हैं ये?
गिफ्ट गिफ्ट देने के.
गिफ्ट वगैरह देने के लिए.
अच्छा, गिफ्ट देने के लिए. अ, कितने का ये?
ये ऐसा तो पड़ेगा आपको एक सौ नब्बे, लेकिन एक सौ दस रुपये लगा दिए मैंने, सस्ता कर दिए.
अच्छा, एकशे दहा रुपयाला तुम्हाला गिफ्टिंग बॅग आहे. याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट्स वगैरे अ, काही पण गिफ्ट करू शकता किंवा तुमच्याकडे जर कुठला गिफ्ट असेल तर ते पण तुम्ही हे करू शकता.
हाँ, दिवाळीमध्ये आणि राखी.
गिफ्ट बॅग आहेत त्या सगळ्या. तर त्या सगळ्या पॅकिंग बॅग आहेत आणि या पण आहेत बघा, मस्त आहेत, सुंदर आहेत एकदम.
साडे
बघा, क्वालिटी पण छान आहे एकदम.
रेनबो.
बघा, इथे तुम्ही या शॉपमध्ये पाहिलंच असेल, इकडे सगळं केकचं सामान मिळतं आणि त्या साईडला सगळं चॉकलेटचं सामान मिळतं. आणि गर्दी बघू शकता, इथे नेहमीच गर्दी असते, कारण इथे सगळ्यात स्वस्त सगळ्या अ, केकचं सगळं रिलेटेड सगळं सामान मिळतो. त्याच्यामुळे ते नेहमीच खूप गर्दी असते. तर आले तर मंडळी नक्की इथे व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा केकच्या सामानाची. तर बघा, हे यांचा ॲड्रेस आहे, shop number five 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 six, Crawford Market, opposite Southern Hotel, Mumbai. तर यांचा ईमेल ॲड्रेस आणि वेबसाईट आहे. तर अ, यांचे बाकीचे जे नंबर आहे, तर हे नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
All over India delivery available है.
ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्ही इथून जर शॉपिंग केली, तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी मिळू शकते. चार्जेस जे असेल ट्रॅव्हलिंगचे तुम्हाला द्यावे लागतील बाकी. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, इथे खूप छान अशा प्रकारचे स- तिथे भरपूर प्रकारचे केकचे सगळे मटेरियल आहेत. म्हणजे अ, केकचा बेकिंगच्या सगळ्या वस्तू आहेत, बेक मोल्ड वगैरे आहेत, खूप सारे कटर्स वगैरे आहे, चॉकलेटचं सगळं सामान आहे. केकच्या ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या इथे मिळतात आणि अ, खूप स्वस्त आणि मस्त मिळतात. पन्नास टक्के काही काही वस्तूंवर तर पन्नास टक्क्यापेक्षाही कमी किमतीमध्ये इथे वस्तू आहेत. तर अ, ज्यांचे ज्यांचा केकचा शॉप आहे किंवा जे स्वतः घरी काही जणी बिझनेस करत असतील, घ- घरगुती केक वगैरे बनवत असतील, तर अ, त्या पण इथे येऊन व्हिजिट करू व्हिजिट करू शकता. किंवा अ, जवळपास जर तुम्ही शॉप बघितले तर तिथे तुम्हाला एम आर पीवर किंवा जास्तीत जास्त दहा ते वीस टक्के त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त कमी करून मिळत नाही, म्हणजे वस्तू हे वगैरे डिस्काउंट. पण इथे तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा पण कमी किमतीमध्ये इथे वस्तू मिळतात आणि बाकीच्या पण.
दोनों सेपरेट शॉप है, ये सेपरेट है.
हां, तर अ, आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा. आज तर मंडळी, आजचा माझा केकचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.